नमस्कार. ई-पीक पाहणी D C S M I S कसा बघावा याबाबत संपूर्ण माहिती सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. एम I S पाहण्यासाठी H T T P S semicolon double hash e फेरफार dot Mahabhumi dot G O V dot in slash e पीक पाहणी या संकेतस्थळावर क्लिक करा. आपले लॉग इन I D व पासवर्ड वापरून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर क्षेत्र अहवालामध्ये हंगामनिहाय अहवाल, ओनस प्लॉट अहवाल व सहाय्यक पीक पाहणी अहवाल असे तीन मुख्य अहवाल देण्यात आलेले आहे. हंगामनिहाय पीक पाहणी पाहण्याकरता येथे क्लिक करा व ड्रॉपडाऊन मेनूमधून हंगाम निवडा व तालुका निहाय यावर क्लिक करा. विभाग यावर क्लिक करा व जिल्हा यावर क्लिक केल्यास आपल्याला तालुका स्तरापर्यंत अहवाल पाहण्याची सुविधा उपलब्ध होईल. ओनस प्लॉट अहवाल पाहण्याकरता येथे क्लिक करा. हंगाम निवडा यावर क्लिक करा. त्यानंतर निवडा यावर क्लिक करा. येथे तालुका निहाय व गाव निहाय अहवाल पाहण्यास उपलब्ध होईल. सहाय्यक पीक पाहणी अहवाल पाहण्याकरता येथे क्लिक करा व ड्रॉपडाऊन मेनूमधून हंगाम निवडा. महत्त्वाचे, सहाय्यक पीक पाहणी अहवाल यामध्ये सहाय्यकाने केलेली एकूण पीक पाहणी मंजूर किंवा नामंजूर तसेच प्रलंबित पीक पाहणी या अहवालात बघता येईल. अशा प्रकारे सहजपणे आपण एम I S बघू शकता. धन्यवाद.